हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अन्वी कुठे गेली? अहो अन्वी इथे हाय कर. तर अन्वी गेले 3-4 दिवस झाला आजारी आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे, काल ब्लॉग परवा दिवस कालचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन पहा. तर अन्वी आणि अन्वीचे पप्पा हे दोन्ही आजारी होते आणि त्याच्यामुळं एक मिनटं मी आहे ना बाहेरून आवाज खूप येतो. अन्वीचे पप्पा आणि अन्वी दोन्ही आजारी होते, तर त्याच्यामुळं मला काही शूट करायचा किंवा काही बोलायचं किंवा काय करायचं मला वेळच आणि वेळच थोडा मन पण होत नव्हतं. घरात एखादा माणूस आजारी असल्यावर काहीच करायची इच्छा नसते, तसं माझं झालं होतं, मला काहीच करायची इच्छा नव्हती. मग म्हणलं आता नको काही पण करायला, ह्यांना आधी बरं करूया. तर दवाखान्यात वगैरे घेऊन गेले, हिला दवाखान्यात घेऊन गेले. हिला आरामच पडत नव्हता रात्रभर, ही रात्रभर जागायची, तो रात्रभर मला हे असं होतंय, मला तसं होतंय. मला एक रात्र तर त्यांनी झोपून दिलं नव्हतं, कारण त्याला थंडी लई वाजून येत होती. मग मला असं होतंय, मग मला ते कर, मला हे कर, मग तवा तापून दे, मला असं कर, मला तसं कर. मग या गोष्टीमध्ये एवढं करूनसुद्धा <coughs> आपलं नाव कुठंच नसतं. आणि तुम्ही म्हणसाल की आता नवरा बायको आहे तर करावंच लागणार. हो, मान्य आहे मला, नवरा बायको आहोत आम्ही आणि मलाच करावं लागणार आहे ते सगळं. पण त्याला एवढीशी सुद्धा त्याची कदर आणि त्याची किंमत नाही आहे. लगेच तो नाव दुसऱ्याचं घेतो. काय बोलायचं आता, जाऊ दे त्या गोष्टी. आणि ठीक आहे, त्याला मग तसं त्या दिवशी पूर्ण रात्र माझी तशीच गेली, झोपले नाही मी. तो नीट आहे का नाही सारखं 2-2 मिनटाला बघत होते जाऊन की काय होतंय त्याला, कसं म्हणजे काय करावं काय नाही, काय करू ह्याला कमी होईल, काय होईल ह्याला कमी होईल. पट्ट्या लावल्या दिवस आणि रात्र पट्ट्या लावल्या मी. <coughs> पट्ट्या लावल्या त्याला, ॲपल कापून दे, हे कापून दे, त्याचं चालूच होतं. म्हणजे माझा नवरा कसा आहे, त्याला सहन होत नाही आजारी पडल्यावर, त्याला सहन होत नाही. लहान बाळ हे तर बरं आहे आमचं, पण ती नाही, ते नको, असं झालं आहे मला, असं झालं होतं. कसे ते लाड असतात आईबापाचे, घरच्यांची त्यांच्या, आणि ते आपल्याला भोगावं लागतात. जाऊ दे सोडा, पण ठीक आहे, तो आता बरा झाला, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि बस, मला तर असं वाटतं ना, तो आजारी पडावं मी आजारी पडले तर चालेल, कारण आपण आपली काळजी घेतो, आपण आपल्या गोळ्या खाऊ शकतो आपल्या पाठीमागं. कारण मला माहिती आहे की माझ्या पाठीमागं ओरडणारं कोणी नाही आहे, मला सांगणारं कोणी नाही आहे. काय करायचं ते आपल्याला करायचं आहे, आपल्याला कोणी करायला येणार नाही आहे. भलेही माझी आई जवळ राहते, पण ती दिवसभर कामाला असते, कामात असते.
दिवसभर कामात असते आणि सगळे जातात कामाला, म्हणून कसं असतं की आपण आपली काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे आणि आपल्या पाठीमागं कोण आहे हा विचार करणं फार महत्त्वाचं आहे की आपल्या पाठीमागं लेकरू आहे, आपल्या पाठीमागं सगळ्या गोष्टी आहे, हा आपल्यालाच बघावं लागणार. आपल्याला कोण बघायला येणार नाही ना, आपल्याला कोण सहानुभूती द्यायला येणार नाही. ही गोष्ट माझ्या चांगल्या डोक्यात बसलेली आहे. सो त्याच्यामुळे मी एक कधी आजारी पडले ना, मी कुणाची अपेक्षा नाही करत की बाबा हा माणूस मला येईल आणि मला सांत्वन देईल, मग मी तेव्हा गोळी खाईल, मी हे खाईल. नाही, सोडून दिलं आहे, मनातूनच सोडून दिलं त्या गोष्टी. आणि तुम्हाला काय माहिती आहे, मी आजारी पडले तर माझा नवरा सरळ म्हणतो, काय असलं असलं पडली पडली दलिद्र्यागत, उठायला येत नाही का, काम करायला येत नाही का? हे अशा गोष्टी असतात आणि आपण नवऱ्यासोबत करतो ते कुठं गिनलं जात नाही. त्याच्या घरचे तर उलटं बोलायला अजून पटाईत असतात माणसं, माहिती आहे का. सो जाऊ दे, पण ही गोष्ट महत्त्वाची झाली की तो बरा झाला, बस झालं. आणि या मॅडम आमच्या, या मॅडमला तर ह्या दोघांनी माझा एका 3 दिवसात इतका जीव काढला. तर 3 दिवसात माझी अशी हाल झाली, मी काय सांगू, मी रडकुंडीला आलते अक्षरशः. पण ठीक आहे म्हणलं, आपण आपल्याला समजवायचं. मम्मीला जाऊन म्हणले की तुला ॲटलिस्टच तू त्या दिवशी, मम्मी येऊन गेली ती विचारून सगळं वगैरे गेली ती, पण दुसऱ्या दिवशी सकाळी आता ती सकाळ सकाळ कामाला जाते 8 वाजता, तर त्या दिवशी शनिवार होता, 10चं होतं. तर मम्मीला म्हणलं तू येऊन तर जायचं होतं, ॲटलिस्ट घरी काय आहे काय नाही बघायचं तर होतं. अपेक्षा असते ना माणसाकडनं थोडं, पण मी समजवलं मला आपण नाही कोणा काय गं, मग समजवलं मनाला, ठीक आहे, नाही होत, नाही होत, नाही होत कुणाच्यानी. आपण आपलंच बघायचं असतं, आपण आपलंच रडायचं असतं, आपण आपलीच हिंमत बांधायची असते की नाही ठीक आहे, हे पण दिवस येतील, हे पण दिवस आपण काढू आणि हे पण दिवसातून आपण वर येऊ, असं होत असतं. तर मला एवढं शिकले मी की भक्कम राहायचं, आपल्याला करायचं या गोष्टी आणि बघायचं आहे. मी तर कधी असा विचार केला नव्हता. दोघंजणं आजारी पडले, माझे काय हाल झाले हे फक्त मला माहिती आहे. मी कसं दिवस काढले हे फक्त मला माहिती आहे. दोघांचं करून रात्रभर ही Anvi जागवायची, तो दिवसभर. सो रात्रभर Anvi जागायची आणि दिवसभर तो हे मला हे करून दे, ते करून दे. सो ह्याच्यामध्येच माझे दिवस रात्र गेली. तर असा काहीसा माझा दिवस आणि रात्र होती 3 दिवस. इतकी लढाईची असे होते, मी काय सांगू तुम्हाला. थांब, नाही घालत आत्ता, नंतर घालू.
अन्वीला लय. तर असं काहीसे माझे दिवस गेलेले आहेत आणि एवढं एकच शिकले की ह्याच्यातून लोक बोलायला येतात, करायला कोणी येत नाही. आणि करायला पण काय येतील, नंतर ते लोक म्हणतील तुझ्याकडं राहतात, तुझ्याकडं तूच करावं लागतो, असंच तसंच. उलटं बोलायला तर सगळेजण लय पटायते. जाऊ दे. तर ॲट the end असं झालेलं आहे की ओके, सगळं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे आणि असंच राहू देत. महादेवाला हीच प्रार्थना आहेत आणि सगळे चांगलं होऊ देत हीच. तर कसे आहात? चला, मी माझंच रडगाणं सांगत बसले. तर आपलं चॅनल आता पुढं चाललेलं आहे आणि लवकरच 10K subscriber पण होतील. तो खूप आनंद होतो. फॅमिली, यूट्यूब फॅमिली आपली पुढं चाललेली आहे. सो खूप म्हणजे खूप असं मन भरून येत आहे की इतका सपोर्ट केला. आणि 2-3 दिवस जरा लिंक तुटली, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले एवढे काही गेले नाही, व्ह्यूज भेटत नाही आहे. तर प्लीज प्लीज व्ह्यूज चांगले येऊ दे, व्हिडिओ पूर्ण बघत जावा, कमेंट करत जावा आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करा. चला तर आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि असाच सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. चला बाय बाय.